सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचा प्रचार वेग घेत असून प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपाने आपली ताकद दाखवून दिली आहे. सिंहगड चौक येथील शेळगी भागातील हनुमान नगर येथे भाजपच्या वतीने भव्य कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत भाजपचे अधिकृत उमेदवार पूनम प्रभाकर काशीद, अविनाश महादेव पाटील, गौतम मधुकर कसबे आणि राजश्री अंबादास कणके यांच्या प्रचारासाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
लाडके शहाजी बापू पवार साहेब यांचं देखील आगमन झाले. मी प्रथमतः सर्व विकास महामंडळ मुंबईचे अध्यक्ष असून त्यांना कॅबिनेट मंत्री दर्जाचा दर्जा आहे. त्या माध्यमातून अनेक कामे त्या नागरिकांच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो. तसेच आता यांचं देखील मी स्वागत करतो.
सभेला आमदार विजयकुमार देशमुख, प्रभाकर काशीद, शहाजी पवार, संजय कनके, दशरथ कसबे, पिंटू डावरे, आनंद जाधव यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या विकास कामांचा आढावा घेण्यात आला. पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण आणि मूलभूत नागरी सुविधा या मुद्द्यांवर भाजप कटिबद्ध असल्याचे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केले.
तुमच्या पाठीशी उभा राहून करेल एवढंच अभिवचन देतो. आणि आपल्या भारतीय जनता पक्षाच्या शहर अध्यक्ष, पालकमंत्री, आपल्या विभागाचे आमदार ज्यांनी ज्यांनी आपल्या निवडीवरती उमेदवारीवरती शिक्का मारलेला आहे, मी तर एक खारीचा वाटा केला, पण हे तिघही मंडळी फार महत्वाचे आणि या तिघांनी आणि आपल्या भारतीय जनता पक्षाच्या तुमच्या हितचिंतकांनी ज्यांनी ज्यांनी तुम्हाला मतदान, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला उमेदवारी देण्यासाठी आग्रह केला, त्या सगळं आग्रह करणाऱ्या नेत्यांना स्मरून आपण सगळ्यांनी पुढच्या येणाऱ्या काही दिवस सगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी काम करावं आणि आपल्या मतदारपर्यंत पोहोचावं एवढीच विनंती करतो.
तसेच शहाजी पवार यांनी आपल्या भाषणात भाजपच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. सभेत नागरिकांनीही आपल्या समस्या, अपेक्षा व सूचना मांडल्या. हनुमान नगर व सिंहगड चौक परिसरातील नागरिक भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. पंचमुखी गणेश मंडळ, सिंहगड तरुण मंडळ, भरत भक्ती मंडळ, जय हनुमान तरुण मंडळ, बाळूमामा प्रतिष्ठान तसेच परिसरातील नागरिकांनी भाजप उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला. मोठ्या संख्येतील उपस्थितीमुळे परिसरात भाजपच्या प्रचाराला नवचैतन्य मिळाले असून प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपाची पकड अधिक मजबूत होत असल्याचे चित्र दिसून आले.